यावेळी आपल्यासोबत आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष किशोर गजभिए साहेब. गजभिए साहेब, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, सध्या काँग्रेसनं रामटेक लोकसभासाठी काही प्रति कॅन्डिडेट निवड केली नाही, आपली काय हे आपलं काय मत आहे त्याबद्दल सांगा.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही संयुक्तरित्या निवडणुका लढणार आहे. या महाविकास आघाडीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धवजी ठाकरे गट असे तीन राष्ट्र तीन पक्ष आहेत आणि त्यामुळे या तीन पक्षामध्ये सध्या जागांचं जे वाटप आहे महाराष्ट्रातल्या, त्या जागांचं वाटप याच्यासाठी वाटाघाटी सुरू आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत चार ते पाच फेऱ्या झालेल्या आहेत आणि अजून जागा वाटपाचं निश्चित धोरण निश्चित झालेलं नाही आहे किंवा संख्या निश्चित झाली नाही, कोणती सीट कोणत्या पक्षाला जाईल. परंतु मला असं वाटतं की लवकरच एक दोन तीन दिवसामध्येच हा अंतिम निर्णय लागणार आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत तरी रामटेकची राखीव लोकसभा सीट ही कोणत्या पक्षाला जाईल याचा निर्णय झालेला नाही, त्याच्यामुळे त्याबद्दल मी काही सांगू शकणार
नाही. रामटेकची जे लोकसभा सीट आहे त्यात चुरसची लढत आहे, अशात तुम्ही आपलं कॅन्डिडेचर घोषित केलेलं आहे, तर त्या संदर्भात आपण काय बोलणार?
तुमचं म्हणणं बरोबर आहे की काँग्रेसच्या रामटेकच्या लोकसभा सीट सीटसाठी काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये चुरस निर्माण झालेली आहे. कारण वृत्तपत्रामध्ये ज्या बातम्या येत आहेत तर त्याच्या माध्यमातून लोकांना कळलेलं आहे की या लोकसभेसाठी अनेक जणांची या ठिकाणी उमेदवारी त्यांनी घोषित केलेली आहे आणि ते त्यासाठी इच्छुक आहेत. परंतु माझी जी उमेदवारी मी क्लेम केलेली आहे ती या आधारे की मी दोन हजार एकोणीसमध्ये रामटेक लोकसभा निवडणूक काँग्रेस पक्षातर्फे मी लढवली आहे आणि मी निवडणूक लढवलेला उमेदवार आहे आणि मला दोन हजार एकोणीसमध्ये जी मतं मिळाली ती मतं चार लाख ऐंशी हजार मतं ही महाराष्ट्रामध्ये पराभूत काँग्रेसच्या उमेदवारामध्ये तीन नंबरची मतं आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीन नंबरची मतं आहेत. अनेक उमेदवार असे आहेत महाराष्ट्राचे दिग्गज उमेदवार ज्यांच्यापेक्षा जास्त मतं मला मिळालेली आहेत आणि त्यांना कमी मतं मिळाली आहेत. म्हणून माझी दावेदारी ही भक्कम आहे आणि माझी दावेदारी हीच पक्की दावेदारी आहे असं मला वाटतं. आणि यावेळेस देखील आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभा आपला शिवसेना ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासोबत होती. आता मात्र उद्धव ठाकरे यांचा गट हा शिवसेनेचा गट काँग्रेसच्या सोबत, आणि त्यामुळे आता आपली उमेदवारी ही भक्कम झालेली आहे आणि यावेळेस निश्चितपणे ही सीट काँग्रेस किंवा शिवसेना या दोन पक्षापैकी ज्या पक्षाला सीट जाईल किंवा तिकीट जाईल त्या पक्षाला ही सीट शंभर टक्के निवडून आणता येईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांना असं वाटतंय की मला तिकीट मिळावे, ते स्वाभाविक आहे, त्याच्यात काही गैर नाही.